तर नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची TRP list नुकताच समोर आली आहे, ज्यामध्ये एका मालिकेने प्रचंड मोठी बाजी मारली आहे तर एका मालिकेला प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. तर पाहूया कोणती ठरली आहे स्टार प्रवाहची TRP king मालिका. तर मित्रांनो, नंबर 5वरती आत्ता आहे येड लागलं प्रेमाचं. या मालिकेला 4.7चा TRP मिळालेला आहे. तर नंबर 4वरती आहे घरोघरी मातीच्या चुली. या मालिकेला 5.5चा TRP भेटलेला आहे. नंबर 3वरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका. या मालिकेला 5.5चा TRP मिळाला आहे. तर नंबर 2वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी. या मालिकेला 5.7चा TRP मिळाला आहे. तर आता नंबर 1वरती अधिराज्य गाजवते ती म्हणजे ठरलं तर मग ही मालिका. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेने TRPचे रेकॉर्ड्स आता मोडले आहेत. या मालिकेला 7.7चा TRP मिळाला आहे. सायली अर्जुनचा लग्न सोहळा या मालिकेला पुन्हा एकदा पहिल्या स्थानावर घेऊन आलेला आहे. एकेकाळी टॉप 5मध्ये असलेली प्रेमाची गोष्ट या मालिकेचा पत्ता आता कट झालेला आहे. प्रेमाची गोष्ट ही मालिका आता तेजश्रीने सोडल्यानंतर मालिकेचा TRP प्रचंड घसरताना पाहायला मिळतोय. मालिकेचा ठराविक TRP समोर आला नसला तरीही मालिका टॉप 5मधून आता बाहेर पडलेली आहे. त्यामुळेच आता येत्या काही दिवसात या मालिकेला आपला गाशा गुंडाळावा लागू शकतो असं वाटतंय. तर आता स्टार प्रवाह वाहिनीच्या टॉप 5 मालिका, तर स्टार प्रवाह वाहिनीवरील तुमची आवडती मालिका कोणती आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.